नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, Konkancha Manish यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत असा. तर आज असा झेंड्याची जत्रा, म्हणजे सुप्रसिद्ध कोकणातली मानसीश्वर देवाची जत्रा. तर मानसीश्वर देवाच्या जत्रेक आता मी आणि आई आता जाणार असो. चला, तुमका तिकडेच जाऊन दाखवतोय श्रीदेव मानसीश्वराची जत्रोत्सव 2025. चला जाऊ. तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही मी आणि आई इलो वेंगुर्ल्यातली प्रसिद्ध जत्रा म्हणजे श्रीदेव मानसीश्वराची जत्रा. तर जत्रेक गर्दी भरपूर हा. तर सकाळपासून आता 12 वाजले, तर आई पुढे थांबली आहे. तर चला जाऊया मानसीश्वर देवाचं दर्शन करूया. तर हे बघा, आईन आणि झेंडो घेतलेला एक पहिल्यांदा, तर बघू शकता. तर मंडळी, 60 रुपये एक झेंडो असा आणि आज झेंड्यांका खूप महत्त्व दिलं जातं मानसीश्वरच्या जत्रेक. तर झेंडो घेतलो, गर्दी बघू शकता किती आहे. आणि आईन आता झेंडो घेतलेला, जे पहिल्यांदाच आईलो पण झेंडो कधी घेऊक नाही होतो. तर बघू शकताय. लाईन बघू शकता किती आधी पाठीमागे भरपूर गर्दी असा सकाळी पण. आता वाजले 12:30, तरी पण भाविकांची गर्दी भरपूर असा मानसीश्वर जत्रेत, कारण वेंगुर्ल्यातली प्रसिद्ध जत्रा झेंड्याची जत्रा म्हणून मानली जाता. तर हळूहळू बघूया आता किती वाजतात ते, दर्शन घेऊ. तर मानसीश्वरच्या जत्रेत तुम्ही बघू शकताय किती गर्दी आहे आणि लाईनीत आम्ही हय रवलो, हयसून लाईन सुरू आहे. बघूया आता किती वेळ लागता तो लाईनीत उभे राहा. तर बघू शकताय किती झेंडे, सगळीकडे भगवे झेंडे दिसतात तुमका. एक हिंदुत्व म्हणजे हिंदू समाज एकदम एकत्र येल्यासारखं असं वाटतं, तुम्ही बघू शकताय. आणि हीच तर खरी किमया या कोकणातल्या देवांचा. आणि ह्यो बारको बघा झेंडे विकता हय. आणि तुम्ही बघू शकताय किती गर्दी असा, तुफान भाविकांची गर्दी आहे, भक्तांची गर्दी. आणि ह्यो असा मानसीश्वर जत्रोत्सव 2025 मधलो आणि किती मस्तपैकी नियोजन केलेला. 2-3 लाईन दिसतं, तर बघूया किती वाजतात ते दर्शन घेईपर्यंत. तर चला मानसीश्वरची जत्रा फिरूया. बघू शकता मंडळी, केळी घेऊन केळी विकणारे आजे बघा किती असत ते. आणि आजच्या दिवसाक मानग्याच्या काटे खूप महत्त्व दिलं जातं, कारण ही देवाची निशाणी आहे. आणि हीच झेंड्याची काठी, बांबूच्या काटे ही भगवो झेंडो बांधलेली हीच देवाची निशाणी म्हणून सगळे जे भक्तजन ते देवाक भेट म्हणून देतात. आणि मंडळी, बघता बघता मी आता दुसऱ्या लाईनी दिलंय. बघू शकता किती तुफान गर्दी आणि ऊन तर भरपूर असा. आणि ह्या बघा अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं, अगदी सुंदर डेकोरेशन केलेला फुलांनी. आणि ही आपली तळ कोकणातली वेंगुर्ल्यातील एकदम सुप्रसिद्ध जत्रा म्हणजे झेंड्याची जत्रा, ही मानसीश्वर देवाची जत्रा म्हणून ओळखली जाता.
तर मित्रांनो, मानसीश्वरच्या यात्रेत गर्दी भरपूर आहे, तुम्ही बघू शकताय, तुमका दाखवतोय. तर भक्तजनांनी भरपूर गर्दी अशी आहे. तर नियोजन मस्त केलेलं आहे यावर्षी पण, त्यामुळे रस्त्यावर तुम्ही पाठी बघताय तर रस्त्यावर गर्दी नाही, कारण 3 लाईन लावल्यामुळे. तर आता दाखवतोय, तर म्हणता म्हणता आता मेन लाईनमध्ये आता येईल, आता 15-20 मिनिटात दर्शन होईल देवाचा. तर चला. मंडळी, तुमका आता दाखवतोय मानसीश्वर देवाकडे नवस हे कसे बोलले जातात.
सुख समाधान असा सुख समाधान ते संस्था तुका जाऊ दे. आता त्या घर म्हटले करे पूर्व लक्ष एवढे गावा मागीला तर सचिन बांदेकरांचा पण सुख समाधान लागा. आता ती इच्छा त्याचे परिपूर्ण एवढे गावा मार्गदर्शन.
अशा प्रकारे जे कोण भक्त ज्यांची कोणची इच्छा ते अशा प्रकारे नवस बोलले जातात. बघता बघता मंडळी आम्ही मंदिराच्या अगदी देवस्थानाच्या जवळ पोचलो. आता तुमका लवकरच मी देवाचं दर्शन घडवतलोय. तर बघू शकता किती गर्दी असा, ती प्रचंड गर्दी आहे. तर तुम्ही पण पाया पडून घ्या, बोला श्री देव मानसीश्वर प्रसन्न, तुमची पण सगळी मनोकामना इच्छा पूर्ण हो. आणि बघू शकता किती भगवे झेंडा असं, आणि ह्या झेंडो म्हणजे ह्या देवाचा प्रतीक असा, निशाण असा. तुम्ही बघू शकता जास्त काही लाइटिंग वेटिंग शुकशुकाट नसता आणि एक नैसर्गिक पद्धतीने ह्या सगळा केला जाता. तुम्ही बघू शकता किती गर्दी असा ती आणि भाविकांची. आणि ह्या असा श्रीदेव मानसीश्वर तुमका मी जवळसून दाखवण्याचा एक प्रयत्न केला आहे. तर अशा प्रकारे हे झेंडे ते जे सगळे ह्या असत सेवेकरी असत देवाचे, ते असे अशा प्रकारे झेंडे हे थंय त्या निशाणीकडे लावतात. तुम्ही बघू शकताय. तर मस्त एकदम जबरदस्त नियोजन केलेला श्रीदेव मानसीश्वर जत्रेचा 2025 मध्ये. तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त देवाचा दर्शन होता. आणि मानसीश्वर देवाचा एक विशिष्ट म्हणजे जास्त लाइटिंग वेटिंग काय नसता. आणि रात्रीच्या वेळी जर दशावतारी नाटक असा तर दशावतारी नाटक ह्या जुने जे दिवाबत्तीचे कंदील त्याच्यावर ते होता. ता नाटक तुमका बघूक मिळणार म्हणजे नशीबच चांगला होय. आणि खरोखर ता नाटक भारी असतं माटवाचं. आणि मंडळी रात्रीच्या वेळी तुम्ही जर इला तर ता नक्की एकदा नाटक थोडा तरी तुम्ही बघून जा, तरी तुमका असं नाटक तुम्ही बघूकच नसताना एवढा भारी. आणि ह्या कोकणातील प्रथा जपणारा ह्या दशावतारी नाटक असता. बघू शकता आता 1 वाजलो तरी पण 1-1.5 वाजान गेलं तरी पण भक्तजनांची किती गर्दी असा बघू शकता. मानसीश्वर जत्रेक भरपूर गर्दी असा आहे आणि नियोजन एकदम चांगलं केल्यामुळे रस्त्यावर या वर्षी गर्दी अजिबात होऊ नाही, पाठी बघू शकताय. आणि चांगल्या प्रकारे टायमात आपलं दर्शन झालेलं असा. आता दर्शन वगैरे घेऊन झाल्यानंतर आता जाऊचं आता थेट घरात. जाता आता थोडी तुमका मानसीश्वर जत्रेतली दुकानं वगैरे दाखवतोय, बघू शकताय.
भारतीय जनता पार्टी वेंगुर्ले यांनी कोकम सरबतांची भाविकांसाठी वाटप ठेवलेलं होतं, तुम्ही बघू शकताय. तर मी पण सरबत, कोकम सरबत पिलंय. आणि ह्या बघा शर्टांची दुकानं, खाज्याची दुकानं. आता ऊन एवढा होता ना, कडक ऊन, त्यामुळे दुकानं बरीचशी बंद करून ठेवलेली आहेत. तुम्ही बघू शकता खेळण्याची दुकानं भरपूर, एक अर्ध्या किलोमीटरपर्यंत मानसीश्वर जत्रेची ही दुकानच दुकानं असतात. आणि बघू शकता किती भगवे झेंडे असतात ते. वाजता म्हणजे मानसीश्वर देवाचं दर्शन घेऊन झाला. आता आई आणि मी निघालो आता घराक जाऊच्यासाठी. तर ह्या वर्षीचा अनुभव मी तुमका ह्या व्हिडिओत सांगतोय कसं काय. आता आता गाडी काढून जाऊचा घराक. वाजले आता 2, एक तासभर तरी थांबलेलो. तर आता मगाशी गर्दी नाही होती, पण ह्या वर्षी नियोजन चांगले असल्यामुळे फटाफट फटाफट लोकांची गर्दी ही दर्शन घेऊन मिळाला. तर अशी ही होती झेंड्याची जत्रा. व्हिडिओ जर आवडला असेल तर KonkanchaManish यूट्यूब चॅनलला नक्की एकदा सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.